या पावसाळ्यामध्ये डेंग्यूचं प्रमाण वाढत असते.
किंवा आणि जर शाकाहारी असेल तर तुम्ही त्यामध्ये काहीच दुष्परिणाम होत नाही.
या डेंग्यू आजाराविषयी माहिती असणे गरजेचं आहे. या डेंग्यूपासून बचाव करण्यासाठी आपण आपले घर, सभोवतालचा परिसर, आपल्या घराच्या छतावर, पत्र्यावर असलेल्या निकामी ज्या वस्तू आहेत, उदाहरणार्थ फुटके डबे, टायर यामध्ये पावसाचं पाणी साचून एडिस इजिप्ती या डासाची पैदास होत असते.
आणि जर तुम्ही मांसाहारी असाल आणि तुम्हाला असं एखादं वाटत असेल की आपल्याला पाहिजे तर आपल्याला आहार बदलावा बदलायला पाहिजे याचा अर्थ असा की ते
हा दिवसा चावणारा डास डे बायटर असल्यामुळे आपल्याला डेंग्यू, चिकनगुनियासारखे आजार होऊ शकतात.
व्हेजिटेरियन व्हेजिटेरियन हे जर हे करतो नाही असं नाही.
डेंग्यूकडे आपण लक्ष दिले नाही, याची दक्षता घेतली नाही तर हा डेंग्यू जीवघेणाही ठरू शकतो.
तर त्याचं पाणी लिंबू सरबत आणि त्या गोष्टी सगळ्या तुमच्या चुकतील, चुकू द्या, त्या चुकून दोष परंतु आपण तुमच्या लक्षात आलं पाहिजे, मनात आलं पाहिजे आपण ते जास्त करायचं नाही, आपण ते करू शकणार नाही.
म्हणून बचाव करण्यासाठी आपण आपला परिसर स्वच्छ ठेवणे, आपली पाणी साठवण्याची भांडे आठवड्यातून एकदा स्वच्छ करणे, कोरडा दिवस पाळणे, तीव्र स्वरूपाचा ताप, अंगदुखी, अंगावर पुरळ उठणे ही लक्षणं आहेत. अशी लक्षणे आढळून आल्यास नजीकच्या दवाखान्यात, प्राथमिक आरोग्य केंद्रात संपर्क साधा. आपले रक्ताची तपासणी करून योग्य काळजी घ्या.